नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 10 जानेवारी 2026. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 3 क्विंटलची कमीत कमी 2740, सरसंद्राई 2870, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 1 क्विंटलची कमीत कमी 1800, सरसंद्रा 1800 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल या ठिकाणी आवक 3 क्विंटलची कमीत कमी 4500, सरसंद्राई 4500, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 178 क्विंटल, कमीत कमी 4524, सरसंद्राई 4638, जास्तीत जास्त 4974 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, आवक 3 क्विंटलची कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्राई 5200, जास्तीत जास्त दर 5401 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 170 क्विंटलची कमीत कमी दर 5000 रुपये, सरसंद्राई 6727, जास्तीत जास्त दर 7101 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 3236 क्विंटल, कमीत कमी 6680, सरसंद्राई 7081, जास्तीत जास्त 7343 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 68 क्विंटल, कमीत कमी 6850, सरसंद्राई 7175, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक 232 क्विंटल, कमीत कमी 4016, सरसंद्राई 5744, जास्तीत जास्त 6487 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी जाते लोकल, आवक 3 क्विंटलची कमीत कमी 4200, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 7651, सरसंद्राई 7885, जास्तीत जास्त 8120 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 19 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्राई 8950, जास्तीत जास्त 9000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन, आवक 14,800 क्विंटलची कमीत कमी दर 4238, सरसंद्राई 4827, जास्तीत जास्त 5084 रुपये क्विंटल जाते पिवळा. शेतमाल तील जाते पांढरा, आवक 3 क्विंटलची कमीत कमी दर 8800, सरसंद्राई 8800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.